पंढरपुरातील कार्तिक यात्रेनंतर बुधवारी श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीची प्रक्षाळ पूजा करण्यात येऊन श्रींचे पूर्वीप्रमाणे नित्योपचार सुरू करण्यात आले.
कार्तिकी यात्रा कालावधी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं परंपरेनुसार चोवीस तास दर्शन असतं. त्यानुसार दिनांक चार नोव्हेंबर रोजी श्रीचा पलंग काढून श्री पांडुरंगास लोड आणि श्री रुक्मिणी मातेस तक्या देऊन चोवीस तास दर्शन सुरू करण्यात आले होते. या चोवीस तास दर्शन कालावधीत देव चोवीस तास उभा असल्यानं मुहूर्त पाहून देवाची विधिवत प्रक्षाळ पूजा करून श्रींचे पूर्वीप्रमाणे नित्योपचार सुरू करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. वीस नोव्हेंबर रोजीच्या मुहूर्तानंतर श्री विठ्ठलाची आणि श्री रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा संपन्न झाली. सदर पूजेच्या पूर्वी संपूर्ण मंदिर स्वच्छ धुवून घेण्यात आलं. पहाटे नित्यपूजा झाल्यावर देवाच्या मूर्तीस चांदीचे पाऊल लावण्यात आले. त्यावर भाविक लिंबू साखर लावतात. श्रींचा पलंग शेजघरामध्ये ठेवण्यात आला. दुपारी बारा वीस ते बारा तीस या वेळेत श्री पांडुरंगास व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते पहिले स्नान घालण्यात आले. तसंच दुपारी दोन वीस ते पाच तीस पर्यंत श्री पांडुरंगास रुद्राभिषेक अकरा ब्रह्मवृंदांमार्फत करण्यात आला. त्यावेळी देवास तेल लावून अभ्यंगस्नान घालण्यात आलं. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून दुधाचा अभिषेक करण्यात आला. तसंच देवाचा पोशाख, अलंकार आणि महानैवेद्य दाखवून आरती करण्यात आली असून यात्रेसाठी बंद केलेले काकडा आरती, पोशाख, धुपारती, शेजारती इत्यादी राजोपचार सुरू करण्यात आले. तसंच रात्रो शेजारतीच्या वेळी देवाचा शिनवटा घालवण्यासाठी आयुर्वेदिक विविध वनस्पती, सुकामेवा, सुंठ, काळे मिरे इत्यादींचा काढा देवाला दाखवण्यात आला. तसंच एकवीस नोव्हेंबरपासून भाविकांच्या हस्ते होणाऱ्या तुळशी अर्चन पूजा, पाद्यपूजा आणि नित्यपूजा देखील सुरू करण्यात येत आहेत. श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा अनुक्रमे मंदिर समिती सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर तसंच व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अणेचा यांच्या हस्ते करण्यात आली. तसंच या प्रक्षाळ पूजेनिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. या पूजेच्या वेळी मंदिरात पौरोहित्य करणारे कर्मचारी विभाग प्रमुख संजय कोकिळ, अतुल बक्षी उपस्थित असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं.